नांदगाव येथील एक दुकानदार, रिक्षाचालक आणि तृतीयपंथी यांनी दाखवलेल्या समय सूचकतेबद्दल त्यांचं कौतुक केलं जात आहे. त्याचं कारणही तसंच. मोटरसायकलवरून जात असताना एका ऊसतोड मजुराच्या पत्नीला प्रसूतिकळा सुरू झाल्याने तिने रस्त्यावरच एका गोंडस बाळाला सुखरूप जन्म दिल्याची घटना नांदगाव येथे घडली आहे. parner येथील पराग साखर कारखान्यावरून घोडेगाव तालुका चाळीसगावकडे जात असताना नांदगाव शहरातील रेल्वे गेटजवळ रस्त्यावरच मंगला राठोड या ऊसतोड मजुराच्या पत्नीला प्रसूतिकळा सुरू झाल्या. रेल्वे गेटवरील दुकानदार, रिक्षाचालक व तृतीयपंथी यांनी समय सूचकता दाखवली. रेल्वे गेटजवळील सुनील सोर, जुबेर शेख यांच्या लक्षात ही घटना येताच त्यांनी रस्त्याने जात असलेल्या महिलांची मदत घेऊन नांदगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील राम शिंदे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. शिंदे यांनी रस्त्यावरच या महिलेची सुखरूप प्रसूती केली. या महिलेने गोंडस अशा कन्यारत्नाला जन्म दिला. यानंतर रवी लोखंडे या रिक्षा चालकाने महिला व बाळाला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. रस्त्यावरच जन्म दिलेल्या या बाळाची आणि आईची प्रकृती सुखरूप असल्याचंही सांगण्यात येत आहे. दुकानदार, रिक्षाचालक तसंच तृतीयपंथी यांनी दाखवलेल्या या समय सूचकतेचं परिसरासह सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Star 24 Fast News साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.